हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? आज आमच्या इथे सत्यजितराव आणि मंजू म्हणजेच आपला सत्या आणि मंजू यांची हळद आहे आणि त्यासाठी आम्ही इथं सगळी अशी छान तयारी करतोय. धनाजीराव, I mean DJ आणि आमरी आणि मी, असं आम्ही सगळेजण मिळून इकडे डेकोरेशन आणि सगळे तयारी चालू आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे.
अनेक संकटं आली, संकटावर मात करत आता पुन्हा मंजूचं लग्न होतं आहे आणि हळद आहे आज. काय सांगाल की कशी तयारी सुरू आहे आणि अजून काही असे म्हणजे विघ्न आलेले तुम्ही पार पाडणार आहात का? याच्यातून काही मार्ग काढणार आहात का?
<laughs> विघ्न आणि संकटं तर चालूच आहेत, नॉनस्टॉप चालू आहेत आणि होपफुली त्यातनं मी बाहेर पडतोय, मंजू बाहेर पडतीये, मार्ग सापडतायत, सत्या मंजूच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. सो त्यातून वाट काढत त्या दोघांचं प्रेम शेवटी जिंकेल अशी आपण आशा करूया.
नक्कीच प्रेक्षकांना तेच पाहिजे आणि त्यांना जवळ आणण्यामध्ये दोघांचा तर हातभार तर आहेच. काय सांगाल की तुम्ही किती त्यांना सपोर्ट करताय आणि आताही खूप विघ्न आलेत, म्हणजे आत्या आणि मम्मी साहेब बरेच अडथळे आणतात आणि DJ सोबत लग्न लावायचं सुद्धा प्लॅनिंग सुरू आहे. काय सांगाल तुम्ही सुद्धा?
मम्मी आणि आत्यासाहेबांचा प्लॅन खूप जोरदार आहे आणि त्यांनी यावेळेला खूप जोरदार तयारी केली आहे मंजू आणि सत्याला वेगळं करण्यासाठी आणि माझं आणि मंजूचं लग्न लावून देण्यासाठी. पण किती झालं तरी मंजूचं सत्यावरचं प्रेम जेवढं जोरदार आहे तेवढंच माझं अमृतावरचं प्रेम जोरदार आहे. त्यामुळे ते काही होऊ शकणार नाही, त्यांचा प्लॅन काही सक्सेसफुल होत नाही. कारण अगर किसी चीज़ को तुम पूरी दिल से चाहो तो सारी कायनात उसे तुमसे मिलाने में लग जाती है. त्यामुळे <laughs> ते सासूबाईंसमोरच बोलण्याचा धाडस करतोय. <laughs> पण कितीही काही झालं, कितीही त्यांनी प्लॅन केला मम्मी साहेबांनी आणि आत्यांनी, तरीसुद्धा माझं आणि मंजूचं सत्यावरचं, माझं अमृतावरचं प्रेम खूपच तगडं आहे, जोरदार आहे, लय भारी आहे. त्यामुळे काहीही झालं तरी सत्याचीच मंजू आहे आणि माझी अमृताच आहे. <laughs>
डीजेचं स्वप्न पूर्ण होणार का नाही मलाही माहीत नाहीये. होऊ पण शकतं, नाही पण होऊ शकत. पण सत्यादाजींचं स्वप्न पूर्ण करायला आम्ही तिघं सुद्धा झटतोय आणि आत्या आणि मम्मी साहेब खूप प्रयत्न करतायत. आता नवीन नवीन डाव ते टाकतायत, पण मज्जा याची येते की सगळे डाव त्यांचे फसतायत. त्यांनी किती जरी प्रयत्न केला तरी त्यांचा डाव आम्ही काय सफल होऊ देत नाहीये. सत्यादाजी खूप प्रयत्न करतायत मंजू दिदीसोबत लग्न करण्यासाठी. आम्ही सुद्धा सगळे खूप आनंदात आहोत आणि आम्ही अशीच साथ देणार आहे सत्यादाजींना आणि आमच्या दिदीचं लग्न सत्यादाजींसोबत होणार म्हणजे होणार.
बरं, आज हळद समारंभ आहे, सो जावई खूप चांगला तुम्हाला भेटलाय सुद्धा. दुसऱ्या जावयाची तुम्ही आतुरतेने वाट बघताय का?
तसं आपण म्हणू शकतो.
किंवा नाही, म्हणजे मला आत्ताच काही सांगू शकत नाही मी. आता मंजूचं लग्न होणं हे जास्त महत्त्वाचं आहे. बघूयात पुढं काय होतंय, म्हणजे दुसरा जावई येतोय का आयुष्यामध्ये आहे.
आलाय तो कधी एकदा <laughs> त्याचा शिक्कामोर्तब कधी होणार?
हा, म्हणजे आलाय, पण ऑफिशियली शिक्कामोर्तब कधी होतंय ते आपण पाहूयात पुढं काय घडतंय, कसं घडतंय. सध्या तरी मंजू आणि सत्याचं लग्न होणं हे खूप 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 म्हणजे याची मी आतुरतेने वाट बघतोय सगळेजणच. सगळ्या संकटांवर मात करून दोघं जण एकत्र येणार हे तर निश्चित आहे.
आणि हळदीत सुद्धा खूप मजा करतोय, खूप धमाल करतोय. सत्या आणि मंजू दोघं लग्न करतात ह्याचा तर आनंद आहेच, शिवाय हळद इतकी जोरदार होणार आहे की त्याचाही वेगळा आनंद आहे, त्याची वेगळी मजा आहे, ती बघायला तुम्हाला खूप आवडेल. आम्ही तिघंही त्यात असणारच आहोत त्या मजेमध्ये. सो तुम्ही सुद्धा या, एन्जॉय करा आणि बघायला विसरू नका.
नक्कीच प्रेक्षक वाट बघतायत सत्या मंजूच्या लग्नाची आणि हळद तर जोरदार असणारच आहे. पण मला तुम्हाला विचारायला आवडेल की तुमच्या रिअल लाईफमध्ये अशी एखादी हळद किंवा असं काहीतरी किस्सा जो लक्षात राहिला आहे हळदी रिलेटेड?
मला हळदीचा किस्सा मित्राच्या लग्नातला नाही, सत्या आणि मंजूच्याच लग्नातला मधला सांगायचा आहे. जेव्हा त्यांचं पहिलं लग्न झालं होतं चुकून, ते लग्न आम्ही बरेच दिवस करत होतो आणि त्यावेळी जोरदार पाऊस पडलेला होता. संध्याकाळी पाऊस पडलेला असायचा आणि नाईट सीन असायचे. खूप भरपूर थंडी वाजायची आणि त्या थंडीमध्ये आम्ही अख्खी रात्र, मध्यरात्र आम्ही शूट करत असायचो, पण मज्जा होती ती. हळद लक्षात राहण्यासारखी होती. अशी हळद कोणाचीच झाली नसेल.
मला एकच आठवतं की <clears throat> माझ्या दादाचीच हळद होती. कळव्यात जिथे मी राहतो तिकडे माझ्या दादाची हळद होती आणि वहिनीचं माहेर जे ते अगदी दादाच्या घरापासून एक 10-15 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर आम्ही असा विचार केला की चला तिकडे पण जाऊन वहिनीला पण हळद लावून येऊया म्हणून. आणि मला माहीत नव्हतं तिकडचे लोक मला ओळखतात वगैरे या सगळ्या गोष्टी. आणि मी तिकडे गेलो आणि त्यांची एक अशी छोटी गल्ली आहे जिकडनं त्यांच्या घराच्या इथे जायला रस्ता आहे. तर त्या गल्लीत असं मी एंटर झालो आणि इथे तिथे बघत माझ्या भावांसोबत बोलत जात होतो. तर मागून 4-5 लोक आले, डायरेक्ट उचललं मला, खांद्यावर आडवं केलं आणि असे असे सुपरमॅन सारखे अख्खे घेऊन गेले आणि तिकडे हळदीच्या इकडे येऊन उभं केलं. आणि त्यांनी हळद अशी लावली की जणू काही होळीचे असं आम्हाला वाटायला लागलं होतं. आणि नंतर मला कळलं की त्यांनी मला सेलिब्रिटी म्हणून ओळखलं होतं. त्यांना वाटत होतं की अरे यांनी सेलिब्रिटी बोलवलं. म्हटलं नाही नाही, माझी वहिनी आहे ती, तिला हळद लावायला आलोय मी. तर असे किस्सा झाला होता. <laughs>
नक्कीच त्या मोमेंट खूप स्पेशल असतात आणि आता मालिका एवढी गाजते, TRPमध्ये टॉपवरती मालिका आहे, तुमच्यापर्यंत रिस्पॉन्स येतच असेल.
हो.
काय सांगाल की स्पेशली अशी कॉम्प्लिमेंट काहीतरी मिळाली जी अजून तुमच्या लक्षात आहे?
हो. खरं तर खूप प्रेम मिळतंय प्रेक्षकांचं आणि खूप मनापासून प्रेम करतात मालिकेवर, मालिकेतल्या प्रत्येक व्यक्तिरेखेवर खूप मनापासून प्रेम केलं जातं, याचा खरंच खूप आनंद आहे. म्हणजे आम्ही आता साताऱ्यातच शूट करतोय, तर साताऱ्यात कालचाच किस्सा सांगायचा तर काल आम्ही एका ठिकाणी शूट करत होतो आणि एक म्हातारे आजोबा आले. तर ते नुकतेच शेतावरनं आले होते आणि खूप प्रेमाने आमच्याशी बोलत होते की आम्ही बघतो तुमची सिरियल वगैरे, खूप छान काम करताय. आणि खूप ऊन होतं, खूप उन्हात ते सगळं शूटिंग चालू होतं. त्यांनी आम्हाला फक्त विचारलं, तुम्ही हरभरा खाणार का? म्हटलं हो खाणार ना. आम्हाला वाटलं की ते घेऊन आलेत वगैरे, असंच हातात घेऊन आलेत. म्हटलं हो खाऊ की, त्यात काय, खा खा नक्की खा, थांबा एक 5 मिनटं थांबा फक्त. आणि असं म्हणून ते एवढ्या भर उन्हात, एवढे म्हणजे अगदी त्यांचं वय असेल 70-75 इथलं, एवढ्या उन्हात ते त्यांच्या घरापर्यंत चालत गेले. तिकडनं त्यांनी ते हरभऱ्याचे डाळं आणलं, आम्हाला सगळ्यांना तिकडे खायला दिलं. आणि खरंच त्या उन्हात त्या हरभऱ्याचा थंड असा मारा जो काय आमच्यावर त्यांनी केला, खूप छान वाटलं. पण आम्हाला कौतुक वाटलं की एवढ्या खरंच रखरखीत उन्हात तो माणूस तिथपर्यंत गेला, आमच्यापर्यंत ते सगळं घेऊन आला. हे सगळं फक्त तुमचं प्रेम आहे, तुमच्या प्रेमामुळेच ही मालिका तेवढी एक नंबरला आहे आणि ते नेहमी एक नंबरलाच राहील. त्यामुळे तुमचं प्रेम असंच कायम असू द्या. आम्ही खरंच खूप कृतकृत्य आहोत, ऋणी आहोत. तुमच्या प्रेमात राहायला आम्हाला नेहमी आवडेल.
ताई, तुम्ही अनेक मालिका सुद्धा केल्यात, नाटक सुद्धा केलेत, सो अशी वेगळी काही कॉम्प्लिमेंट मिळालेली या मालिके रिलेटेड तुम्हाला, तुमच्या कॅरेक्टरला किंवा कुठला कॅरेक्टर तुम्हाला म्हणजे प्रेक्षकांना सगळ्यात जास्त आवडला आणि तुमच्यापर्यंत पोहोचलंय ते?
या मालिकेविषयी म्हणजे आत्तापर्यंत मी <laughs> माहीत नाही, पण खरं तर आत्तापर्यंत मी हिरोईनच्या आईचंच कॅरेक्टर करतेय. यातही मी मंजूची आईच करतेय. आणि इथं कसं आहे की खूप सोशिक, तरीही मुलींना सपोर्ट करणारी, मुलींच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणारी अशी ही आई आहे. आणि थोडी हळवी पण आहे ती कुठेतरी, की जरी नणंद एवढा त्रास देते, इथे येऊन राहिले तरी पण तिला एक जाणीव आहे की आपल्या पडत्या काळात आपल्याला जेव्हा गरज होती खरंच, आपल्या मुली लहान असताना म्हणजे तिचा नवरा गेला तर ठीक आहे, ती थोडा त्रास देते किंवा छळ करते, टोमणे मारते, काही गोष्टी पटत नाही आहेत, तरीही एवढ्या एका कारणासाठी की आपल्या पडत्या काळात आपल्याला आपल्या नणंदेनी मदत केली की आपल्या पाठीशी उभी राहिली आहे, तर ती ह्या एका गोष्टीसाठी सगळं सहन करते म्हणजे. तर अशी कॉम्प्लिमेंटेशन आहे, पण सगळ्यांना काम खूप आवडतंय माझं. ह्या व्यक्तिरेखा मी जी काही करते तर बऱ्याच लोकांकडून असं येते की नाही तुम्ही खूप छान करताय, खरंच सगळं असं रिअल वाटतं, म्हणजे वाटत नाही की तुम्ही अभिनय करता. असं म्हणजे आहेत प्रतिक्रिया येतात बऱ्याच जणांच्या.
कॉम्प्लिमेंट म्हणाल तर आम्ही ज्या ज्या ठिकाणी शूट करत असतो तिथे लहान लहान मुलं येतात किंवा महिला येतात, त्या अक्षरशः विचारतात की तुम्ही सख्या बहिणी आहे का? तर आमचा बॉन्ड खरंच सख्या बहिणी असल्यासारखा प्रेक्षकांना वाटतो, हीच माझ्यासाठी कॉम्प्लिमेंट आहे.
बरं, मालिकेमध्ये पण तुम्ही शांत दिसता आणि आताही इंटरव्ह्यू देताना शांत आहे, पण असा एखादा कुठला गुण की तुमच्यातला की प्रेक्षकांना माहिती नाही असं कुठला?
शांत आम्ही फक्त दिसतोय. खरं तर आता इंटरव्ह्यू देताना पण आम्ही फक्त शांत आहोत, पण कारण इंटरव्ह्यू चालू आहे.
हो, कारण इंटरव्ह्यू चालू आहे म्हणून.
खरं तुम्ही सेटवर येऊन कधी बघितलं तर आम्ही तिघही शांत प्रवृत्तीचे अजिबात नाही आहोत. खूप मस्ती करत असतो, खूप धमाल करत असतो.
आमची धमाल चालू असते.
आणि जेवताना असेल किंवा जेवण झाल्यावर असेल, शूट चालू असताना, शूट झाल्यावर असेल, आमची पूर्ण वेळ धमाल चालू असते. आम्ही काहीही मस्ती करत असतो, कितीही मस्ती करत असतो. त्यामुळे आता शांतता फक्त अशी दाखवण्यासाठीची आहे असं म्हणू शकतो.
असं कुठला गुण, म्हणजे आता समजा ताईंना गायला जास्त आवडत असेल किंवा असं लोकांना माहिती नाही, असं कुठला गुण तुमच्यातला एकमेकांनी कोणी ओळखलंय का असं?
आमच्या तिघांमध्ये कॉमन गुण आहे की आम्ही कुठेही कधीही कसेही झोपू शकतो. <laughs> आम्ही कुठे, आम्हाला चादर, उशी किंवा बेड असं काहीही स्पेसिफिकली असण्याची गरज लागत नाही.
करेक्ट. आहे त्या.
आम्हाला आहे त्या जागेत, आहे त्या आवाजात आणि आहे त्या परिस्थितीत झोपायला आवडतं आणि आम्ही कसेही झोपू शकतो.
जागा नसेल तर जागा करून झोपू शकतो.
जागा करून झोपतो आम्ही. म्हणजे आम्हाला अशी छोटीशी जागा मिळाली तर फक्त एक असं डोकं ठेवून पण आम्ही तिघं झोपू शकतो. हा आमच्या तिघांमधला एक कॉमन गुण आहे असं मला वाटतं.
नक्कीच 18-18 तास कामं करून म्हणजे आराम तर पाहिजेच असतो
हो.
हो.
तुम्हाला सुद्धा. सो ताई, आज हळदीचा माहोल आहे आणि तुम्हाला विचारलं की या दोघांसाठी म्हणजे हिच्यासाठी असं एखादा मुलगा बघायचा झाला तर काय क्वालिटी तुम्ही बघाल? कारण एवढे महिने, एवढे वर्ष, आता वर्ष झालं मालिकेला टेलिकास्ट होऊन, आज वर्ष होत आहे. सो तुम्ही बऱ्यापैकी यांना ओळखत असाल. सो याच्यासाठी सुद्धा कुठली अशी मुलगी जी त्याला परफेक्ट असेल असं काही
हो.
<laughs>
याच्यासाठी परफेक्ट मुलगी म्हणाल तर आता ज्या प्रोफेशनमध्ये काम करतोय आम्ही <laughs> म्हणजे हां, ते
धनाजीसाठी हवी आहे की श्रेयससाठी हवी आहे?
रिअल लाईफमध्ये
महत्वाचं. रिअल लाईफसाठी विचारतायत ते, म्हणून मी प्रोफेशननी सुरुवात केली.
श्रेयस, हा, श्रेयससाठी. <laughs>
कसं आहे ना, एक कुठेतरी स्टॅबिलिटी, संसार करायचा तर स्टॅबिलिटी हवी दोघंही, आणि मग तिथे अंडरस्टँडिंग पण हवं. मग आता श्रेयसचं विचाराल तर तो खूप हुशार आहे, त्याला वाचनाची प्रचंड आवड आहे. परत क्रिएटिव्हिटी पण त्याच्याकडे खूप आहे. तर या सगळ्याशी कोपअप करणारी मला असं वाटते मुलगी आणि त्याच्या फील्ड.
हा, म्हणजे ते सांगत नाहीत, पण फक्त माझी मस्ती सहन करणारी असं त्यांना म्हणायचं आहे.
एक्झॅक्टली. <laughs> हां, म्युच्युअल अंडरस्टँडिंग हवं ना, तर त्यामुळे साधारण तशीच त्याला मुलगी शोधणं अपेक्षित आहे.
<laughs>
त्याची झोप, त्याची मस्ती
<laughs>
सगळं सहन करणारी, सगळं सहन कर.
<laughs> सगळं सहन करणारी आणि समजून घेणारी.
अमृतासाठी मुलगा.
अच्छा, अमृतासाठी? ओके, अमृतासाठी मॅच्युअर मुलगा हवा खरं तर. अमृता पण आहे तशी मॅच्युअर. तिच्या रिअल लाईफमध्ये ती खूप धीराने वागणारी मुलगी असं मला वाटतं आत्तापर्यंत मी जेवढं तिला ओळखते. आणि तिला जबाबदारीची खूप जाणीव आहे ह्या लहान वयात, तर ते आहे. झोप मात्र तिला खूप आहे आणि तिला एका वेळेला खूप सारी कामं करायची असतात, जसं की शूटिंग आहे, इव्हेंट्स आहेत, अँकरिंग करते ती. सो ह्या सगळ्या गोष्टी तिला मॅनेज करायच्या असतात. सो मला असं वाटतं की तिला
मॅनेजर लेवलचा मुलगा मिळायला हवा.
एक्झॅक्टली <laughs>
<laughs> म्हणजे जो तिचं आयुष्य मॅनेज करू शकेल आणि तिला सुद्धा मॅनेज करू शकेल.
तिला मॅनेज करू शकतो व्यवस्थित. सो तसं तिला कोणीतरी लाईफ पार्टनर मिळायला हवा असं मला वाटतं.
सानिकाला. हा, अमृतासाठी शोधायची गरज नाहीये.
सानिकाला, अमृताला नाही. अमरीसाठी. हां. <laughs> अमरीसाठी इकडे आम्ही ऑलरेडी आमच्या घरातच आहे.
<laughs> मामी.
<laughs> भाचा.
<laughs>
नक्कीच. आता तुम्ही ज्या क्वालिटी सांगितल्यात त्या जे कोणामध्ये असतील तर आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये दोघांसाठी स्थळ यायला चालू होतीलच.
नक्की नक्की.
ओ.
Thank you.
So आज हळदीचा माहोल आहे आणि काय सांगाल की म्हणजे तयारी तर जोरदार सुरू आहे. मंजूच्या आवडीचा म्हणजे सत्याबरोबर ती तिचं लग्न होणार आहे. सो ही हळद तुम्ही बिहाइंड कॅमेरा किती एन्जॉय करणार आहात, असं काही प्लॅनिंग वगैरे झालेलं आहे का? तुमचं काही झालं आहे का?
प्लॅनिंग असं तसं काही केलं नाहीये, पण ती एन्जॉय होतेच. आता सगळे कलाकार एकत्र आले की मग सगळी गंमत-जंमत चालू होते आमची आणि इन बिटवीन म्हणजे सीन्सच्या मध्ये
चालू होते. खरंच घरात लग्न असल्यासारखं वाटतं आम्हाला आणि मग सगळा माहोल तसाच होऊन जातो.
माहोल तसाच आहे सध्या आमच्या इथे. आता कसं झालंय की मध्ये जरा आता हा सगळा ड्रामा झालाय, त्यामुळे पण आता बॅक टू परत लग्नाकडे आम्ही वळलोय सगळेजण.
होय.
<laughs> कारण मंजू परत आली आहे, सत्या तिला परत घेऊन आलाय सुखरूप आत्या आणि मम्मी साहेबांच्या तावडीतून. त्यामुळे आता परत सगळ्यांमध्ये जोश आणि उत्साहाचं वातावरण आहे आमच्या इथे. <laughs>
आणि हळदीची गंमत सांगायची तर सुरुवात तर श्रीखंडापासून झालेली आहे.
हो.
येस.
त्यामुळे आता रात्री उद्या बघू काय काय मेनू असेलच. <laughs>
आणि बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत होत्या की सत्या मंजूची रंगपंचमी दाखवा. आम्ही होळी तर सेलिब्रेट केली, पण रंग लावणं अजून घेतलं नाही. तर साताऱ्यामध्ये होळीनंतर धुलिवंदनाला लगेच रंगपंचमी खेळत नाहीत. रंगपंचमी हा एक वेगळा दिवस असतो. तर सत्या मंजूसाठी आपण रंगपंचमीच्या जागी डायरेक्ट हळद खेळतोय. सो सगळ्या प्रेक्षकांना मला हे सांगायचं, आपण रंग नाही हळद लावणार आहे.
तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना आमच्या तिघांच्या वतीने आम्ही आमंत्रण देतोय. तुम्ही सत्या आणि मंजू यांच्या लग्नाला सगळ्यांनी नक्की या. हां, आमच्यासोबत आम्ही वाट बघतोय. <laughs>
रोज संध्याकाळी 8 वाजता फक्त आपल्या सन मराठीवर.
सन मराठीवर.